कलकत्ता येथे झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या घटनेनंतर यवतमाळ येथे निवासी डॉक्टरांनी संप पुकारत शुक्रवारी मोर्चा काढून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी लावून धरली. कलकत्ता येथे एका डॉक्टर विद्यार्थिनीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची मन सुन्न करणारी घटना 9 ऑगस्ट 2024 रोजी घडली होती. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला होता. याच्या निषेधार्थ राज्यभरातील डॉक्टरांनी संप पुकारून आरोपींना कडक शिक्षा देऊन फाशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. दरम्यान याचाच निषेध म्हणून यवतमाळ येथे इंडियन मेडिकल असोसिएशनसह इतर संघटनांनी या घटनेचा निषेध म्हणून यवतमाळ येथे निवासी डॉक्टरांनी संप पुकारत मोर्चा काढण्यात आला. दरम्यान या मोर्चात विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठा सहभाग घेतला.
घटना घडली आहे ते चेस्ट मेडिसिनची फीमेल रेसिडेंट होती, फीमेल रेसिडेंट थी, उसको खुद के ही हॉस्पिटल प्रेमाइस में रेप करके मर्डर कर दिया गया है. आज अगर हम हॉस्पिटल प्रेमाइसिस में ही सेफ नहीं है रेसिडेंट्स तो किधर रहेंगे? यही एक बड़ा क्वेश्चन है और उसके पे ही सेंट्रल प्रोटेक्शन एक्ट के लिए हम लोग फाइट कर रहे हैं और उसके लिए ये पूरी रैली है. कोई भी रेसिडेंट डॉक्टर हो, मेल हो, फीमेल हो, पर वो अपने ही प्रेमाइसिस में तो एटलीस्ट सेफ होना चाहिए. खुद के ही सेमिनार हॉल में रात को आके कोई उनका मर्डर और रेप कर रहे हैं, ये बहुत ही हीनियस क्राइम है, मतलब कुछ बोल नहीं सकते ये.
तुमची
RG medical college Kolkata येथे जे हिनियस क्राईम झालं आहे, ऑल ओव्हर त्याचं प्रोटेस्ट करायला आम्ही इथे आज जमलेलो आहोत. आणि कुठेही असू द्या, वर्क प्लेसमध्ये जर ती फिमेल सेफ नसेल तर या भारतातील सिस्टीमवर क्वेश्चन येतो. जस्टिस आम्हाला पाहिजे, त्याकरिता आम्ही आज इथे जमलेलो आहोत. कारण वर्क प्लेसमध्ये एका महिलेची हत्या होत आहे, ती सेफ नाही आहे, ती तिची ड्युटी करत होती. Other than that she was we people आम्ही सफर करतो आहे, वेळेवर आम्हाला झोप नाही मिळत, जेवण नाही मिळत, आमचं अदर फॅसिलिटीज नाही आहे, वॉशरूम नाही आहे, अदर अवेलेबिलिटीज नाही आहे, अम्युनिटीज नाही आहे आम्हाला. तर अशासाठी आज आमचा इथे आंदोलन आहे आणि आम्ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर अशा कल्प्रिटला हँग टिल डेथ ही पनिशमेंट लवकरात लवकर मिळायला पाहिजे आणि जस्टिस आम्हाला लवकरात लवकर मिळायला पाहिजे.
कशा प्रकारे या घटनेचा निषेध केला जाईल तुमच्याकडून?
शांततेत आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आम्ही आमच्या स्लोगन थ्रू आम्ही जनतेपुढे मांडणार आहोत की जर या सोसायटीमध्ये डॉक्टर्स सेफ नसतील तर आम्ही तुम्हाला कुठलीच सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकणार नाही. आम्हाला त्या सगळ्याच सर्व्हिसेस हवेत आणि जर आमच्या महिला जर वर्क प्लेसमध्ये सेफ नसेल तर मग सोसायटी ही डिझर्व नाही करत आमचे सर्व्हिसेस. याकरिता हा आम्हाला मेसेज पुढे कन्वे करायचा.
काय नाव तुमचं?
डॉक्टर तनुजा गजभिये.